आज या ठिकाणी केंद्र विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी उमेदवाराच्या सोबत एक बैठक घेतलेली वंचितचा उमेदवार नसल्या कारणानं कोणाला तरी पुरस्कृत करावा किंवा कोणाला तरी पाठिंबा द्यावा यासाठी आम्ही सहा तारखेला बैठक घेऊन अंबाजोगाई येथील रहिवासी असलेले सचिन भीमराव चव्हाण यांना पक्षाचे सर्व नियम व हे समजून सांगितल्यानंतर त्यांचा पक्षामध्ये प्रवेश घेऊन आणि त्यांना गैर पाठिंबा दिला आणि पुरस्कृत केलं पण सचिन चव्हाण यांनी पक्षाचं नाव बदनाम होईल अशा पद्धतीनं वर्तन केलेलं आहे सचिन चव्हाण हे वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना ते भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत त्यांच्याकडून त्यांनी निधी म्हणून काही पैसेही जमा केले ही गोष्ट पक्षांना बदनामकारक आहे या सर्व गोष्टीची मी वरिष्ठांना कल्पना दिली आणि वरिष्ठांना विनंती केली की या उमेदवारामुळे आपलं नाव खराब होतंय तर या उमेदवाराचा पाठिंबा आपण काढून घ्यावा पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळ लावून यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो याचा तोंड बघा आणि सचिन भीमराव चव्हाण बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलं होतं बाळासाहेबांना बरणार तो

काय बोललो होतो हो हो नाही बोललो काय होत हा तू त्याला मान्यता विल पुढे माफी माग सगळ्या मागणी चल